Audio Jungle.
आज विजय दिवस आर्मी यानिमित्त या ठिकाणी एकशे नऊ इन्फंट्री बटालियन टी ए मराठा लाईट
हां. बर. मला जर सांगा पहिला, तुमची मुलगी का भावाची मुलगी आहे?
दिनांक बारा म्हणजे काल
हां, बरं. माझ्याकडे काय मदत पाहिजे तुम्हाला? भाऊ एक्सर्विसमॅन आहेत का?
मॅरेथॉन अल्ट्रा मॅरेथॉनचं आयोजन झालं होतं.
हां, मग मी काय मदत करू शकतो तुम्हाला?
त्यानिमित्त मॅरेथॉनचा काल शुभारंभ आणि शेवट झाला आणि आज या ठिकाणी विजय दिवस निमित्त
नाही हो. नाही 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 हां, माणुसकीच्या नात्यानं काय असेल तर आम्ही तुम्हाला येऊन काय आहे ते मोटिवेशन करू शकतो, मार्गदर्शन करू शकतो.
मान्यवर आपल्या प्रतिक्रिया देत आहेत.
नाही नाही.
अ, माझं नाव कृष्णा गुरव, एकशे नऊ इन्फंट्री बटालियन टी मराठालयामधून मी रिटायर झालेला माजी सैनिक आहे.
हां,
हा विजय हा ही जी मॅरेथॉन आहे ही आर्मी डे परेडच्या निमित्तानं कोल्हापूरमध्ये आपल्या काल पन्नास किलोमीटरच्या नियोजनानुसार झाली.
मग असं तुमच्या बघतोय नाही, मग ते भिजत ठेवलं सगळं, लोक भात द्या. तुम्ही आला नाही, बघितलाच नाही, लक्ष दिलं भावाची मुलगी, भावाची मुलगी जाऊन तुम्ही काय करणार?
त्यामध्ये कमांडिंग ऑफिसर एकशे नऊ इन्फंट्री बटालियन टी व माजी सैनिक यांच्या रॅलीच्या निमित्तानं ही अल्ट्रा मॅरेथॉन झाली.
आता मी लगेच स्टॉल लागलाय, त्यांचे कार्यक्रम दाखवतो स्वतः चेक करतो.
ही मॅरेथॉन जी झाली ती खूप सुंदर झाली आणि कोल्हापूरकरांनी भरपूर प्रतिसाद दिला. त्यामुळे जे पन्नास जे आलेले होते धावपटू त्यांनी आपल्या कोल्हापूरची शौर्यगाथा अशी मांडलेली आहे की आजपर्यंत त्यांनी ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी तेवढा त्यांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नाही तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे. आणि असेच ई एस एमची रॅली त्या निमित्तानं आज ई एस एमची रॅली झाली. त्या ई एस एमच्या रॅलीमध्ये आपण जे सैनिकांच्या ज्या अडीअडचणी असतील, स्पर्श बदल असेल, रेकॉर्ड बदल असेल, त्या संदर्भात ही रॅली अतिशय सुंदर अशी झालेली आहे. त्याबद्दल मान्यवर आणि एकशे नऊ इन्फंट्री बटालियन टी ए मराठालय यांचे खूप खूप आभारी आहे. आणि अशीच रॅली भविष्यात आणि परेड आर्मी परेड डेच्या निमित्तानं व्हावी.
या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमानिमित्त सैनिकांच्या अडीअडचणीसाठी जिल्हा सैनिक कल्याण बोर्ड असेल, ई सी एच एस असेल किंवा अन्य सैनिकांच्या ज्या समस्या होत्या त्या संदर्भात एकशे नऊ बटालियनमध्ये जो कार्यक्रम झाला त्याचा लाभ भागातील जिल्ह्यातील सैनिकांनी घेतला.
पोलीस करणार जवळ
अशा प्रतिक्रिया आज या ठिकाणी कृष्णात गुरव माजी सैनिक यांनी दिलेल्या आहेत. सर, आपली प्रतिक्रिया काय?
मी ऑर्डिनरी कॅप्टन तानाजी चौगुले, एकशे नऊ इन्फंट्री बटालियन टी ए.
एकशे नऊ इन्फंट्री बटालियन टी एने जी हा कार्यक्रमाचे नियोजन केलेलं होतं, जसे की काल झालेल्या मॅरेथॉनचं, आज झालेल्या ई एस एम रॅलीचं, आणि एवढं चांगल्या पद्धतीनं आणि सुनियोजित अशा पद्धतीनं तो कार्यक्रम म पार पाडलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी भागातील, कोल्हापूर जिल्ह्यातील बऱ्याच संघटना, माजी सैनिक संघटना उपस्थित राहून ते जी मॅरेथॉनमध्ये ज्या भा ज्यांनी भाग घेतला होता त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांचा जोश उत्साह वाढवण्यासाठी बरेच माजी सैनिक इथे उपस्थित होते. त्या पद्धतीनंच जे सैनिकांच्या समस्यासाठी राजाराम हॉलमध्ये जे स्टॉल लागलेले होते, जसे स्पर्शच्या संदर्भात असेल, बँकेच्या संदर्भात, सी एस डीच्या, ई सी एचच्या संदर्भात ज्या ज्या सैनिकांच्या काही अडीअडचणी होत्या त्यांनी त्या त्या स्टॉलवर जाऊन आपल्या अडीअडचणी, आपले म अडचणी सांगून त्यांच्याकडून मार्गदर्शन व त्या अडचणींचा निवारा करून घेतला. चांगल्या पद्धतीने ही रॅली पार पडलेली आहे. आणि इथून पुढं जर अशा पद्धतीची कोणतीही रॅली एकशे नऊ इन्फंट्री बटालियन ते जर नियोजित करत असेल, आयोजन करत असेल, तर माझ्या माजी सैनिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या समस्यांचं निवारण आणि आपल्या चांगल्या विचारांचं आदानप्रदान एकमेक संघटनेशी व युनिटशी संलग्न राहून करावं, हीच माझी सर्व माजी सैनिकांना विनंती आहे.
वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण सह कॅमेरामन शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.
एकशे इन्फंट्री बटालियन टीएचा, एकशे इन्फंट्री बटालियन टीएचा, एकशे इन्फंट्री बटालियन टीएचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर महादेव, हर हर महादेव.